ओम साईराम मित्रांनो, साईमय सकाळ. तर मित्रांनो, आपण खोपोली शिर्डी पदयात्रेमध्ये आहोत आणि आज पदयात्रेचा मित्रांनो तिसरा दिवस आहे. तर आता थोड्याच वेळात मित्रांनो पालखी इथून निघेल, तर आपण पालखीबरोबर निघू. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. पालखी निघाली आहे मित्रांनो आणि साई भक्त पण सगळे रेडी झालेले आहेत.
थोड्याच वेळात पालखी इथून प्रस्थान करेल. ओम साईराम.
ओम साईराम मित्रांनो, सकाळचं क्लायमेट बघा. पालखी आता चहाच्या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. ओम साईराम मित्रांनो, सकाळी चहाच्या ठिकाणी पालखी आलेली आहे मित्रांनो. आता सकाळचे 7 वाजलेत आणि आता चहा नाश्ता करून मित्रांनो पालखी इथून निघेल थोड्याच वेळात.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. ओम साईराम.
ओम साईराम. मित्रांनो, सकाळचा चहा घेऊन पालखी आणि साई भक्त आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघालेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण पण निघू. ओम साईराम. मित्रांनो, पालखी आता मेन रोडला लागलेली आहे. ओम साईराम. ओम साईराम. पालखी आता मित्रांनो समाधान ढाब्याची इथे आलेली आहे आणि इथे मित्रांनो आपला नाश्ता आहे.
तर आता आपल्या साई भक्तांनी काय गोल केलेला आहे. तर इथे मित्रांनो डान्स होईल वाटतं. ओम साईराम. बघा मित्र, एवढा चालून आलेत आणि आपला शीन घालवण्यासाठी साई भक्त बघा पालखीच्या भोवती गोल गोल फिरून नाचतायत. ओम साईराम. ओम साईराम मित्रांनो, नाश्त्याच्या ठिकाणी आपली पालखी आलेली आहे आणि आता नाश्ता चालू झालेला आहे मित्रांनो. सगळे साई भक्त आपला नाश्ता करतायत आणि थोडा वेळ आपण पण घेऊ मित्रांनो. आणि थोडा वेळ नाश्ता करून मित्रांनो परत पालखी आणि साई भक्त परत शिर्डीच्या दिशेने आपला प्रवास चालू ठेवतील. तर मित्रांनो नाश्त्याचा लाभ घ्या. ओम साईराम. ओम साईराम. तर मित्रांनो नाश्ता आपण घेतलेला आहे आणि आज नाश्त्यामध्ये आहे पावभाजी आणि चहा. तर चला मित्रांनो आपण सुरू करू. ओम साईराम. तर मित्रांनो नाश्त्याच्या इथून पालखी निघाली. आता सगळे आपले साईभक्त रेडी झालेले आहेत. चहा नाश्ता करून आणि थोडा आराम करून परत रिफ्रेश झालेत. आणि मित्रांनो पालखी आता इथून थोड्याच वेळात निघेल. पालखी निघाली मित्रांनो आणि शिर्डीच्या दिशेने परत कंटिन्यू आपली पदयात्रा सुरू झाली.
चालू केली का काय होते? साईराम. ओम साईराम, ओम साईराम. खेड टोल नाका क्रॉस केला मित्रांनो पालखीनी. तर मित्रांनो, पालखी पोचली आहे दुपारच्या महाप्रसादाच्या ठिकाणी. आजचा महाप्रसाद मित्रांनो हॉटेल सरगमवर आहे आणि इथे बघा महाप्रसाद चालू झालेला आहे. थोड्याच वेळात मित्रांनो आपण पण महाप्रसाद घेऊ. ओम साईराम. ओम साईराम मित्रांनो, महाप्रसाद आपण घेतलेला आहे आणि आजच्या महाप्रसादामध्ये मित्रांनो बघा वरण भात, कोबीची भाजी, लाडू, पापड आणि लोणचं. तर चला मित्रांनो, महाप्रसादाचा लाभ घेऊ. ओम साईराम. मित्रांनो ओम साईराम. दुपारचा महाप्रसाद आपला खेड घाटाच्या पायथ्याशी होता आणि हा माझ्या मागे बघा तुम्ही बघू शकता खेड घाट आहे. आता मित्रांनो महाप्रसाद घेऊन झालेला आहे आणि थोड्याच वेळात आता पालखी निघेल. आणि मित्रांनो हाच घाट चढायचा होता आपल्याला, खेडचा घाट. तर थोड्याच वेळात मित्रांनो आता पालखी निघेल. ओम साईराम. पालखी निघाली आहे मित्रांनो. सगळे आपले साई भक्त पण रेडी आहेत. शिट्टी वाजलेली आहे तिसरी, पालखी निघाली आहे. हा बघा समोरचा घाट आहे मित्रांनो, खेड घाट, हाच आपल्याला चढायचा आहे. पालखी निघाली मित्रांनो. बघा आपल्याला हाच घाट चढायचा आहे, खेडचा घाट.
बरोबर राहा, बरोबर राहा.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई. साईनाथ साईनाथ नाथाय नमः. साईनाथ साईनाथ नाथाय नमः. साईनाथ साईनाथ नमः. जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई. साईनाथ साईनाथ नाथाय नमः. साईनाथ साईनाथ नाथाय नमः. साईनाथ साईनाथ नाथाय नमः. साईनाथ साईनाथ नाथाय नमः.
खेड घाट चढून मित्रांनो पालखी आता वरती आलेली आहे.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. घाट चढून मित्रांनो आपले साई भक्त सगळे वरती आलेले आहेत. आता पुढे थोडा विश्रांतीसाठी थांबतील. ओम साईराम.
चहाच्या इथे पालखी आलेली आहे मित्रांनो. आता इथे चहा पिऊन मग पालखी आणि साईभक्त पुढे निघतील. ओम साईराम. तर मित्रांनो, चहा आणि थोडा आराम करून पालखी आणि साईभक्त परत पुढच्या दिशेने निघालेत. आपली वस्ती आज मित्रांनो अवसरी फाट्यावर आहे, शनी मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण चला तिकडेच भेटू. ओम साईराम. ओम साईराम मित्रांनो, आपण आता आहोत खोपोली शिर्डी पायवारी पालखीमध्ये आणि आज मित्रांनो आपला पायवारी पालखीचा तिसरा दिवस आहे. आणि मित्रांनो, तिसऱ्या मुक्कामाची इथे पालखी आलेली आहे आणि आपला मुक्काम मित्रांनो आज मुक्काम आज या शनी मंदिरामध्ये आहे मित्रांनो. त्याच्या मागे तुम्ही बघू शकता. आणि आता आपली पालखी थोड्याच वेळात पोहोचेल इथे. पालखी आलेली आहे मित्रांनो हॉलवर. ओम साईराम. ओम साईराम मित्रांनो, महाप्रसाद घेतलेला आहे आपण. तर मित्रांनो, आज महाप्रसादामध्ये वरण भात, बटाट्याची भाजी, बासुंदी, पापड, खाजा आणि पुरी. तर चला मित्रांनो, महाप्रसादाचा लाभ घेऊ. ओम साईराम.